गेल्या वर्षीपेक्षा सुद्धा उच्चांकी असा हा कार्यक्रम आपला इथं या चौकामध्ये पार पडतोय. आणि मला वाटतं सगळ्या लोकांचं या भारुडाच्या मार्फत अतिशय त्यांची जनजागृती झाली असेल की काय सांगतायत लहान मुलं, आणि आपण त्याच पद्धतीनं थोडस वळून घेतलं पाहिजे. अशा प्रकारचं हे लहान मुलांनी आपल्याला थोडस कीर्तनातनं म्हणजे भारुडातनं आपल्याला संदेश दिला आहे. खूप छान, वा वा. त्यानंतर वारकरी फुगडी ज्यांना कुणाला ग्रामस्थांना घालायची असेल, हा गाडेकर मॅडम आलेल्या आहेत. वा, उत्स्फूर्तपणे मॅडमचा सहभाग असतो आणि मॅडम बरोबर हा माळवे ताई या दोघींची आता इथं वारकरी फुगडी आपल्याला पाहायला मिळणार आहे. वा, ग्रामस्थांचं या दोन्ही भगिनी महिला भगिनींचं सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं. टाळ्या वाजवा, कारण टाळ्या हे आपल्याला प्रोत्साहन देत असतं. हा, छान छान, अतिशय सुंदर. टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या. छान छान. हॅलो, कुणाला अजून फुगडी घालायची का? वा, आल्या नाणी आल्या. नाणी म्हणजे वारकरी संप्रदायाचं खूप मोठं प्रतीक आहे. सगळ्या कार्यक्रमामध्ये आमच्या नाणी अतिशय उत्स्फूर्त असा सहभाग असतो. नाणी, हा नाणी नाणी नाना कुठे गेले? नानांना घेतलं होतं का? चला चला लवकर या, एकदम लवकर या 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 लवकर या, चला वाजवा.
बरं, टाळ्या झाल्या पाहिजेत, टाळ्या. घाला की फुगाडी. कोण आहे का? या या या.